शिनचैन को
Hello guys, welcome to my new vlog.
जो जिसने भाई, वो नहीं करूंगा मैं।
कसे आहात सगळे? मी तर एकदम मस्त आहे, कारण का ह्या वर्षी मला ह्याच महिन्यामध्ये दोन वेळा मला माहेरी जायला मिळतंय. तर लास्ट टाइम तर तुम्ही व्हिडिओ बघितला, जे भावाचं फंक्शन होतं, आणि आता मी परत चालली आहे पुण्याला, कारण का माझी मोठी ताई आहे, तिच्या घरची वास्तुशांती आहे. तिने नवीन घर बांधलंय, तर तिची वास्तुशांती आहे, त्यामुळे आता मला परत जावं लागतंय. तर प्लीज तुम्ही हा ब्लॉग लास्टपर्यंत बघा आणि कंटिन्यू ठेवा. आणि प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कारण का मी नवीनच आहे या चॅनलवरती, तर मला <laughs> तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. प्लीज तुम्ही सपोर्ट करा. तर निघते मी, तर रेडी झाले आहे, पण हा काय अजून रेडी नाही झाला आहे सिद्धार्थ. सिद्धार्थचे पप्पा तर येत नाही आहेत, आम्ही दोघंच चाललो आहे. सिद्धार्थच्या पप्पांना सुट्टी नाही मिळाली, त्यामुळे आम्ही दोघंच चाललोय, है ना? हा. चला, कंटिन्यू ठेवा, पुढे भेटूया. हॅलो गाईज, आपण आता पुण्याला आलोय माझ्या बहिणीच्या घर. आणि ही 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 पहिलवान तर तुम्हाला माहिती आहे कोण आहे. हा, तुम्ही हिला नाही भेटले, आपण हिला भेटूया आता. ही बघा, ही एक माझी लेक आहे छोटीवाली. हाय कर, हाय. आणि ह्यांना तर तुम्ही ओळखताच, यांना तर तुम्ही ओळखताच.
हाय.
आणि पूजा चालू आहे आतमध्ये.
सोडून द्या पाणी.
हे ताईनी माझ्या घर बांधलं नवीन मस्तपैकी. तिने स्वतः कामं करून हे सर्व उभं केलंय. हे जावई प्रसाद देतात आहे.
नंतर आणू.
हा तो माझा मोठा मुलगाच आहे आणि ती तिकडं आहे, ती ताई आहे माझी सर्वात मोठी सख्खी ताई आहे. ओ, काय आहे हे?
हाय, ही भांडी घासते तू.
पण तुमच्या तोंडात काय आहे?
माझ्या तोंडात केशर आहे. हा, 25 रुपयाला केशर भेटतं.
ये जुबान केसरी आदमी आहे.
हा, कोण? अजय देवगण बोलो. ह्यो माझा बारका मेहुणा आहे.
हा बिनव्यसनी माणूस आहे.
ह्यो माझा बारका मेहुणा, स्विमिंग एवढा करतो ना.
स्विमिंग करतो?
हो.
ओके.
आणि समुद्र समुद्र अख्खा पार करणारा माणूस आहे.
काय बोलताय?
हो, नदीतला समुद्र.
नदीतला. इथलं स्वयंपाक आहे, डाळ भात वगैरे हे सर्व झालंय. हे सगळं आम्ही तयारी केली सर्वी. ही आली आहे पातीलं घेऊन काका काका करत. एक पातीला झेपत नाही तुला. हाय, स्वयंपाक चाललाय आपला. भाजी बनवते मी, भाजी पनीरची.
मी साडी घातली.
गॅस स्लो कर.
हा, गरम गरम लागते. या तुम्ही सर्व खायला, मस्त मस्त.
खायला या.
जेवायला या, जेवायला.
आणि सर्वे करून जावा.
सर्वे करून जावा.
तिकडे साडी नेसतात ते एक तास झाला.
झालं आहे, साडी
पण अजून साडी काय नेसून झाली नाहीये बाईची. बोल हाय, बोल हाय, हाय हाय बोल. तुझं नाव काय आहे? काय?
गोंधळे.
हर्ष गोंधळे. अरे बापले, तू शाळेत जातो का नाही? तू कुणाचा मुलगा आहे ले? कुणाचा मुलगा आहे तू? ते कोण आहे? <laughs> तुझ्या बापाचं नाव काय आहे? तुझ्या बापाचं नाव काय आहे? बोल ना. अरे बोल ना. बरं, तुम्हाला थार गाडी आणणार होता ना? थार गाडी आणणार होता ना? कुठे? नाही आणणार? अय्या, मला फोनवर कोण तर बोललो होतं बा, तू ये आत्या, मी थार गाडी आणतो. हा, मग कोण आणणार आहे? नाही आणणार तुम्हाला?
मग मला मोठं होते.
अच्छा, तुला मोठं होऊन देऊ. किती मोठं व्हायचं? किती मोठं? किती मोठं? मग तू मोठं झाला आणणार का मला? आणि अजून काय आणणार? अजून काय आणणार? शाली. आय्या, कुठल्या कलरची आणणार? Red. Oh my God, red कलरची साडी आणि थार गाडी. मित्रांनो, हा मला थार गाडी आणणार आहे आणि रेड कलरची साडी आणणार आहे. आणि मोठा झाल्यावर बोलतोय पण. आणि हा मोठा होतो, मी म्हातारी होऊन जाईल. हाय करा, हाय. ए, कोण आहे सिद्धार्थ हे सगळे? कोण आहेत? कोण आहेत? हा, हे ह्याच्या पुण्याचे सर्व फ्रेंड आहेत. हा, फक्त मुलीच आहेत बर का. हे फ्रेंड आहे हे. हे ए, हॅलो कर. होय. हा फ्रेंड आहे. दादूला नॉडी सोड त्याला. असं का करतोय? ए, तुझं नाव काय आहे? तुझं नाव काय आहे? नाव काय आहे सांग ना. अरे नाव सांग ना. तुझं काय आहे ग?
प्रगती.
ओ प्रगती. ही आमची, ही माझी सूनबाई आहे बर का, माझ्या भावाची मुलगी आहे. हा, ए, तुझं नाव काय आहे?
दुर्वा.
दुर्वा. तुझं? श्रावणी.
धनश्री.
ह्या सगळ्या सिद्धार्थच्या मैत्रिणी आहेत. दोन गेल्यात बाहेर, अजून दोघी आहेत त्या बाहेर बाहेर गेल्यात आणि सगळ्या मुलीच आहेत फ्रेंड.
हा एकटा त्यांच्यामध्ये असतो कृष्ण कन्हैया. हा बोला, ओ बोला, ओ काय बोलताय?
बोल ना सचिन सासूबा.
ओ बोला ना.
ही माझी मुलगी आहे.
हा बोल.
हा.
हा, ही माझी सासूबाई आहे.
हा.
हा, ही माझी मेहुणी आहे बारकी.
3 नंबर.
अरे ही येडी मेहुणी. हा, साडी नाही हिला.
ही 2 नंबर सासूबाई.
2च मिनिटं ना.
अरे बोलतात आहे ना पुढारी, पुढारी बोलतात आहे ना.
बोलतोय ना आम्ही. नॉनसेन्स. हा, ही आमची सासूबाई आहे दुसरी.
हा.
हा, एक कोणाच्याच नसते आदत मध्ये.
आणि आम्ही असतो का मग?
परवा. हा मग हो, आणि परवा दिवशी तुम्ही डान्स बघितलाच असेल, कशा नसत ते अंगात आलं अंगात आलं.
आम्ही मध्ये असतो का मग? हा एकदम पक्का, एकदम पटाका.
तुम्हाला आवडलंय का नाही आवडलं मला फक्त सांगा. Okay, bye bye.
Like करा, हा शेअर करा.
हो हो.
हे ना, हे जावई माझ्या मुलीला खूप जाच करतात मंडळी. हिला लय जाच आहे म्हणून ही एवढी बारीक झाली आहे.
अच्छा, ठीक है.
आणि मी सुटलेलो आहे.
आणि ह्यांना अजिबात जाच नाहीये. तर बघा तब्येत बघा, पैलवान आहे पैलवान.
हा का, अशी तब्येत झालेली.
हा चार जण जरी आले ना वाकून टाकणार माणूस.
हाय कर, हाय कर लाडू.
हाय.
हाय पप्पी दे.
फ्लाइंग किस दे, फ्लाइंग.
फ्लँकीस दे, फ्लँकीस दे.
हा
मावशीची नजर काढ, मावशीची नजर काढ.
Bye.
ए माझ्या मोबाईलची कार्ड बाई, माझ्या मोबाईलची कार्ड बोल, सबस्क्राईब येऊ दे. आहा असं कर.
I am sorry. हा, तुला की हिला वहिनी नाही म्हणत.
नको घे ना, छोटी. नको म्हण, नको.
आमच्या पोरासाठी लाईन लागेल, लाईन. हा हा मग आणि मग
ह्याच्यासाठी बाबा तुझ्यासाठी लाईन लागाय माझ्या
दिसतो.
बघ रे इकडे बघ रे बाबू, तोंड तर दाखव.
बाबू दे.
ए बघा लाईन नाही लागणार का? हा गोरा आहे की मस्त.
बाबा किती आहे? मैत्रिणी किती तुला?
15 बोल बाळा, 15 आहेत.
विचारूच नका.
बरं का रुसलेत तुम्ही?
मोबाईलवरती आम्ही नाही सांगत.
असं का तोंड करून बसलेत तिकडं?
तुम्ही कोर्टात गेले तर
<laughs> जावई रुसलेत बर का आपले.
मोबाईल
अहो इकडं बघा, हे काय बदकावानी तोंड केले.
फुगलोय मी, दिसत नाही का?
हा बापरे, हे कामाला लावले आम्हाला पुऱ्या करायला.
सोप कढैया तेल आहे.
हे बघा 4 बाया आणल्यात पुऱ्या करायला. जाम स्पीड मध्ये काम चालू आहे. मी गोळे बनवतीये, इकडे पुऱ्या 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 लाटणं काम चालू आहे. इकडे बघा, इकडे
आणि तो फ्राय करतोय.
एक जण फ्राय करतोय तिकडे, सोहम फ्राय करतोय. आम्ही काय बाहेर ना कुणाला बोलवलं नाही, आमच्या घरचेच माणसं आहेत सगळे स्वयंपाकाला. आणि घरच्या माणसांमध्ये स्वयंपाक करायला मजाच वेगळी असते, हो की नाही वहिनी?
हो. रेसिपी काय काय आहे सगळं
ते रेसिपी तयार झाल्यावरच आम्ही सांगू.
बस लेवटी.
ए कसं बोल मग.
ते एक नाही.
तुम्ही कशा पद्धतीने पुऱ्या लाटता?
आम्ही असं लाटणं घेतो. बोला बोला. मी सांगू का तुम्हाला? थांबा, मी सांगते. हे बघा, हा घेतला असा गोळा. थांबा, हा असा गोळा घेतो आम्ही. असा असा गोल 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 करतो आणि मग हे असं तेल घेतो इथे, असं करतो, असं करतो आणि मग हे असं आम्ही लाटतो. बघा. हा, लय मेहनतीचं काम आहे बरं का हे. गोल नाही झाली पण, गोल नाही झाली. हे बघा, मी बनवली पुरी.
ते बघा, तुमच्या बाजूला जाडेबाई बसले. तुझ्या नाकातून पाणी काय येतोय?
समर्पयामि, अग्नये महापायबलिं समर्पयामि, हिमाय महापायबलिं समर्पयामि, नैऋत्ये महापायबलिं समर्पयामि, वरुणाय महापायबलिं समर्पयामि, वायवे महापायबलिं समर्पयामि, सोमाय महापायबलिं.
तर गाईज, आम्ही आता गिफ्ट बघायला आलोय.
आम्ही ना गिफ्ट बघायला आलो.
हा.
मी काय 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 घेते मी ठरवलं नाही अजून, ठरवायचं आहे.
<laughs> तू काय घेते? आम्ही आलोय आता मार्केटमध्ये, तेच बघतोय की काय घेतलं पाहिजे. पूजा आहे ना घराची, तर काय तिला दिलं पाहिजे तेच बघतोय आम्ही. तर आलोय, हे सगळे पळायला लागलेत पुढे माग.
मी फुल फोटो.
हे हाय कर, हाय कर. ही ताई आमची सर्वात मोठी बहीण आहे माझी.
दाद्या कोणी एखादी पत्रावळी भरवा.
तो आपली पूजा झालेली आहे.
तू खाता कोणी?
हे बघा.
पडलेली आहे.
आणि ही आई बसले इथे, ही वहिनी आहे. फायनली गाईस, मी आता घरी निघाली आहे. बस, खूप दमले मी सकाळपासून काम करून. आता पूजा वगैरे झाली आहे, तर आता आम्ही घरी चाललो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.